मंडळी, लग्नामध्ये पाठीवर पापड फोडले जातात. हे पापड कसे बनवतात ते आपण आज बघत आहोत. पाठीवर फोडण्याचे पापड हे ज्वारीचे बनवतात. ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलं आणि जेवढं पीठ घेतलं त्याच्या अर्ध पाणी म्हणजेच अर्धी वाटी पाणी घेतलं. ते पाणी छान उकळल्यानंतर त्यामध्ये पीठ घातलं आणि ते नीट हलवून मिक्स करून त्यानंतर गॅस ऑफ केला आणि झाकण ठेवून दिलं. या सर्व प्रक्रियेला खिशी घेणे असे म्हणतात आणि या ज्वारीच्या पापडांना खिशीचे पापड असे सुद्धा म्हणतात. या पापडांमध्ये मीठ घालण्याची काही आवश्यकता नसते. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढावे आणि ही ज्वारीची खिशी एका पसरट भांड्यात काढून घ्यावी किंवा आपण ही ओल्या कापडावर सुद्धा काढू शकतो आणि त्या कापडाने ही खिशी छान मळून घ्यावी. ही खिशी फार गरम असते, पाण्याचा हात लावून ही छान मळतात आणि याचे छोटे छोटे उंडे म्हणजेच गोळे तयार करतात. ज्याप्रमाणे आपण ज्वारीची भाकरी करताना खिशी घेतो त्याचप्रमाणे ही प्रोसेस करायची असते. याचे छोटे छोटे उंडे तयार करून पिठात बुडवून याचे पापड लाटायचे. या पापडांचा आकार तळहातावर मावेल एवढाच असतो, जास्त मोठे हे पापड करायचे नसतात. या चॅनलवर तुम्हाला ज्वारीचे खिशीचे पापड कसे तयार करतात, बिबडे कसे तयार करतात, परत सोडा टाकून पानं कसे तयार करतात याची संपूर्ण माहिती मिळेल. उन्हाळ्यात केले जाणारे वाळवणाचे सगळे प्रकार जवळपास माझ्या व्हिडिओमध्ये मी चित्रित केलेले आहेत. हळद लागल्यानंतर जेव्हा पाहुण्यांची पंगत बसते तेव्हा हे पापड फोडले जातात. नवरदेव नवरीच्या पंक्तीमध्ये सुद्धा हे पापड फोडले जातात आणि वाहिनी वाहिनींच्या पंक्तीमध्ये सुद्धा हे पापड फोडले जातात.
बघा, आमचा छोटासुद्धा खाटवर पापड वाळत घालत आहे. पापड हे खाटेवरच वाळत घालतात, यामुळे पापडांना खालून आणि वरून दोन्ही बाजूंनी हवा लागते आणि पापड लवकर सुकतात. हे पापड 1 किलो, अर्धा किलो पिठाचे सुद्धा बनवले जातात. जशी आपल्याला आवश्यकता आहे त्याप्रमाणे हे बनवतात. वाहिनींची पंगत बसली आहे. साधारण जेवण संपत आलं म्हणजे हे पापड पाठीवर फोडले जातात. पापड फोडण्याआधी गालांना गुलाल लावला जातो. पापड हे खेसरच्या नात्यांमध्ये म्हणजेच चेष्टा मस्करी ज्या नात्यांमध्ये करतात त्या नात्यांमध्ये पापड फोडले जातात. वहिनी वहिनी एकमेकींच्या पाठीवर पापड फोडतात. वहिनी आणि नणंद, वहिनी आणि दीर जेठ, जीजू आणि सालासाली, मामी आणि भाचा भाची अशा नात्यांमध्ये गंमत करून लग्नात रंगत आणल्या जाते.
बापरे, मी मारतो तुला. तुझ्या मी फोडू बाळा. कसा रडायचा गं रात्री. मला इतकं कसं.